नमस्कार मंडळी, तर आज मी तुमच्यासोबत झटपट होणारी अशी पावभाजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मी किती सर्व भाज्या घेतलेल्या आहेत आणि या सर्व भाज्या मी स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. तर इथे आहे मटार, फ्लॉवर, बीट, बटाटा, टोमॅटो, शिमला मिरची, कांदा, गाजर. आता ह्या सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या आहेत आणि आता आपण ह्या भाज्या कुकरमध्ये घालून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही मटर घातलेला आहे आणि आता सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत कुकरमध्ये. इथे मी सर्व भाज्या कुकरमध्ये घालून घेतल्या आणि आता याच्यात घालायचं आहे एक ग्लास पाणी भाजी शिजण्यापुरतं आणि चवीपुरतं मीठ आणि घालायचं आहे पावभाजी मसाला. इथे पावभाजी मसाला घातला ना की भाजीला सुंदर अशी चव येते, कारण त्याचा फ्लेवर आतमध्ये उतरतो. आणि आता कुकर बंद करून तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही माझी भाजी शिजलेली आहे. मगाशी कुकर पूर्ण भरला होता, आता शिजल्यानंतर अर्धा झालेला आहे आणि स्मॅश करून घ्यायचं आहे. तर मी आता भाज्या स्मॅश करून घेतलेल्या आहेत. आता यात घालायचं आहे आपल्याला थोडीशी हळद, पाव चमचा इतकी, आणि यात घालायचा आपला घरगुती मसाला. तर इथे मी घालणार आहे आमचा घरचा आगरी मसाला, तर दोन ते अडीच चमचे मी घालणार आहे. बाकी कोणताही मी इतर मसाला नाही घालणार. दोन चमचे आगरी मसाला आणि सोबत घालणार आहे मी सुहानाचा पावभाजी मसाला, हा एक सॅशे घालणार आहे मी याच्यात. आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायची ही भाजी. आता भाजी आपल्याला इथे घट्ट वाटते, तर यात मी आता एक ग्लासभर अजून पाणी घालणार आहे. कन्सिस्टन्सी आपल्याला हवी तशी आपण जाड पातळ करू शकतो. तर इथे मी पाणी घातलेलं आहे आणि याच्यात घालणार आहे मी आता चवीपुरतं मीठ. आपण मीठ मगाशी पण घातलेलं त्या हिशोबाने आता आपण परत मीठ घालायचं आहे टेस्ट करून. आता दुसरीकडे आता मी कढईत थोडंसं तेल घातलेलं आहे, बटर जळू नये म्हणून, आणि बटर घातलेलं आहे. आणि बटर थोडं हे झा वितळलं की त्यात घालायचं आपल्याला आल्या लसणाची पेस्ट. तर इथे मी दोन चमचे इतकी आला लसूणची पेस्ट घालत आहे. आलं लसूणची पेस्ट आपल्याला व्यवस्थित अशी शिजून द्यायची आहे आणि त्यात घालायचे आपल्याला एक मिरची बारीक चिरून. लसूण ब्राऊन कलरचा होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
बघू शकता आता तुम्ही लसूणला चांगला ब्राऊन रंग आलेला आहे. आता यात पण आपल्याला ह्या स्टेजला थोडासा आपला घरगुती मसाला घालायचा आहे. इथे मी घातलेला आहे आगरी मसाला आणि चांगला मिक्स करून घ्यायचं पटकन, नाही तर तो रंग काळपट पडेल. गॅस बंद करून लगेचच आपल्याला ही केलेली फोडणी पावभाजीमध्ये ओतून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स करायची भाजी. बघा किती छान तयार झालेली आहे आपली भाजी. आता यात आपल्याला घालायचं आहे थोडासा बटर. वरून बटर घातला ना की छान असा स्ट्रेक्चर येतो भाजीला. इथे मी एक क्यूब घातलेला आहे बटर आणि गार्निशिंगसाठी चवीसाठी वरून कोथिंबीर घालायची की आपली भाजी झटपट अशी रेडी होते. एक अर्ध्या तासात ही भाजी मस्तपैकी होऊन जाते. आणि व्यवस्थित मिक्स करून एक उकळी काढून घ्यायची आणि दुसरीकडे पाव गरम करून घ्यायचे का. तर इथे मी पॅनमध्ये टाकलेला आहे थोडासा बटर. बटर वितळला की पावभाजीची जी भाजी आपण बनवली आहे ना ती घालायची थोडीशी, म्हणजे पावला पण छान टेस्ट येते. तर ते मी ही भाजी घातलेली आहे बटरवर. म्हणजे मसाला पावसारखा पाव आपला जसा आपल्याला बाहेर विकत मिळतो ना तसा तयार होतो. आणि त्याच्यावर पाव घालून व्यवस्थित भाजून घ्यायचे, आपल्याला पाव गरम करायचे आहेत. तर इथे मी पाव घालून त्याला आधी मधल्या बाजूने कापून घेतले होते आणि मग पॅक करून असे दोन्ही बाजूने व्यवस्थित मी भाजून घेणार आहे पाव. तर इथे बघू बघू शकता तुम्ही मी पाव कसे दोन्ही बाजूनी पलटून भाजत आहे ते. तर आपले पाव पण भाजून रेडी आहेत. आणि इकडे भाजी बघूया आपण. भाजी पण छान अशी उकळलेली आहे, मस्त वाफ आलेली आहे आणि बघू शकता किती क्रीमी आणि रंग पण किती सुरेख आलेला आहे. यात आपण कुठलाही बाहेरचा रंग किंवा मिरची पावडर नाही घातली. तर आपण आता पावभाजी सर्व करूया. तर आता इथे मी प्लेटमध्ये प्लेटमध्ये कांदा लिंबू घेतलेला आहे आणि पावभाजी घालायची आहे आपल्याला आणि त्याच्यावर घालायचा आहे थोडासा बटर आणि सोबत गरम गरम असे पाव. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा मला कमेंटमध्ये. बाय.